श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की काही पापांचे ओझे आत्म्यावर इतके खोलवर असते की ते अनेक जन्मांपर्यंतही मोक्षाचे दार ठोठावू शकत नाही. गरुड पुराण हे एक दिव्य ग्रंथ आहे जे मृत्यूनंतरच्या प्रवासाचे, आत्म्याचे भोग, पुनर्जन्म आणि मोक्षाचे रहस्य उलगडते. त्यात अशा पाच भयानक कृत्यांचे वर्णन केले आहे ज्यांचे परिणाम केवळ या जीवनाचेच नव्हे तर मृत्यूनंतरच्या हालचालीचेही पूर्णपणे बदल करतात. ही अशी पापे आहेत ज्यांची शिक्षा केवळ नरकातच भोगावी लागत नाही, तर ती व्यक्तीच्या मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या पृथ्वीवरही पोकळ करते. गरुड पुराणातील प्रेतकल्प आणि धर्मानुशासन विभागात या पापांचे वर्णन अतिशय गंभीर स्वरात केले आहे. इतकेच नाही तर या पापांना महापातक म्हटले गेले आहे. म्हणजेच असे गुन्हे जे केवळ नियम किंवा समाजाचाच नव्हे तर धर्म आणि सत्याचाही विश्वासघात मानले जातात. यातील काही पापे दिसायला लहान दिसतात, पण त्यामागे लपलेले पाप इतके खोल आहे की आत्म्यालाही थरथर कापते. असे काहीतरी आहे जे हत्येपेक्षा मोठे मानले जाते, असे काहीतरी जे धर्माची मुळे तोडते. आणि सर्वात भयंकर पाप म्हणजे जे तुम्हाला देवाच्या सानिध्यापासून दूर नेते. जरी तुम्ही तौंग मंदिरात जात राहिलात, पूजा करत राहिलात आणि उपवास करत राहिलात तरी पण प्रश्न पडतो की ही पाच घातक पापे कोणती आहेत? त्यापैकी सर्वात जड आणि भयंकर कोणते मानले जाते? हे केल्यानंतर प्रायश्चित्त करणे शक्य आहे का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नकळत या पापांचा भाग तर बनत नाही ना? आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत, जिथे प्रत्येक पापाचे मूळ, त्याचा इतिहास आणि आत्म्यावर त्यांची पडणारी सावली याबद्दल सविस्तरपणे सांगितले जाईल. हे पाच पाप सामान्य गुन्हे नाहीत, तर आध्यात्मिक अधोगतीचे दरवाजे आहेत जे ओलांडल्यानंतर मोक्षाचा मार्ग बंद होऊ शकतो. जोपर्यंत खऱ्या तपश्चर्या आणि क्षमेचा मार्ग स्वीकारला जात नाही तोपर्यंत अशा मजबूत आणि रोमांचक प्रवासासाठी सज्ज व्हा, जिथे धर्म आणि अधर्माच्या सीमा अस्पष्ट होतात आणि आत्म्याला त्याचा खरा आरसा दिसतो. पुराणात वर्णन केलेल्या सर्वात भयानक पापांमध्ये गरुड प्रथम येतो. गोहत्या ही केवळ धार्मिक गुन्हा मानली जात नाही, तर ती संपूर्ण विश्वाची करुणा आणणारी अमानवी कृत्य असल्याचे म्हटले जाते. गाय ही केवळ एक प्राणी नाही, तर तिला माता म्हटले आहे, जी कोणत्याही भेदभावाशिवाय मानवांना दूध देते आणि तिचे शेण, मूत्र, तूप, दूध, दही मानवी जीवन शुद्ध करते, आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगती आणते. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की गायीच्या प्रत्येक भागात तेहतीस कोटी देवदेवता राहतात आणि तिला दुखापत करणे हे देवांनाच दुखापत करण्यासारखे पाप मानले जाते.
गरुड पुराणात म्हटले आहे की गाय मारणाऱ्या व्यक्तीला मृत्यूनंतर यमलोकाचे दुःख तर भोगावे लागेलच, पण कुंभीपाक, रौरव आणि महारव सारख्या नरकातूनही जावे लागते, जिथे अग्नीच्या नद्या त्यांच्या आत्म्याला जाळतात आणि त्यांना भाल्यांवर टाकले जाते. अशा आत्म्या लाखो वर्षे दुःख भोगत राहतात आणि त्यांना पृथ्वीवर पुन्हा मानव जन्म मिळत नाही, तर ते कीटक किंवा आंधळे प्राणी म्हणून जन्माला येतात. शास्त्रांनुसार गाय मारणाऱ्याला ना यज्ञाचे फळ मिळते, ना गंगा स्नानाचे पुण्य आणि ना त्यांचे श्राद्ध यशस्वी होते. त्यांच्या संततीलाही या पापांचे दंश भोगावे लागते. म्हणूनच असे म्हटले जाते की गाव विश्वस्य मात्र, म्हणजेच गाय ही संपूर्ण विश्वाची जननी आहे आणि गायीची हत्या करणे हे सर्व धर्मांना मारण्यासारखे आहे. हे पाप करणारा कोण आहे? तो या पापातून मुक्त होऊ शकेल का? याचे उत्तर आपल्याला एका प्राचीन कथेतून नंतर कळेल. एका राजाने ही चूक कुठे केली आणि नंतर त्याचा आत्मा कसा भटकत राहिला हे आपल्याला कथेत नंतर कळेल. ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. राजा सुदर्शन आर्यावर्ताच्या दक्षिणेस असलेल्या एका समृद्ध राज्याचा शासक होता. तो श्रीमंत होता, पण त्याला धर्माचे सार समजले नाही आणि तो प्रसिद्धीच्या श्रद्धेने आंधळा झाला. एकदा त्याच्या राज्यात दुष्काळ पडला. लोक उपाशी होते, पाण्याची कमतरता होती आणि प्राणी आणि पक्षी देखील त्रास सहन करत होते. राजाने आपल्या दरबारातील लोकांना विचारले की या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय उपाय आहे. राजदरबारात बसलेल्या एका चापटीने म्हटले, हे राजा, जर तुम्ही एक विशेष यज्ञ केला ज्यामध्ये पाच प्रकारच्या प्राण्यांचे बळी दिले तर इंद्र प्रसन्न होईल आणि पाऊस पडेल. राजाने विचारले, कोणते प्राणी? पंडित म्हणाले, घोडा, बकरी, डुक्कर, कुत्रा आणि गाय. हे ऐकून काही ज्ञानी ब्राह्मणांनी विरोध केला. महाराज, गाय मारणे हे एक मोठे पाप आहे. गाय ही माता आहे, ती विश्वाची मूळ करुणा आहे. तिला मारल्याने स्वर्गाचे सर्व दरवाजे बंद होतील. पण राजा म्हणाला, जर माझे लोक उपासमारीने मरत असतील तर मी नियमांचेही बलिदान देऊ शकतो. आणि मग असे घडले की संपूर्ण राज्यासमोर एक सुंदर मऊ पांढरी गाय यज्ञवेदीवर आणण्यात आली. ती घाबरली, थरथर कापत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग गायीने राजाकडे पाहिले आणि म्हणाली, हे सुदर्शन, आज तू माझे शरीर नष्ट करू शकतोस, पण मी तुला पुढच्या अनेक जन्मात विसरणार नाही. मी तुझे गुण नष्ट करेन. असे म्हणतात की त्या रात्री राजाला एक स्वप्न पडले. तो एका अंधाऱ्या जंगलात भटकत होता. त्याच्या शरीरातून दुर्गंधी येत होती आणि आकाशातून आवाज आला, ज्याने गाय मारली तो नरकाचा अधिपती बनला.
पण राजाने ते स्वप्न समजून त्याकडे दुर्लक्ष केले. पाऊस पडला, पीक आले, पण त्याच्या आयुष्यात विचित्र घटना घडू लागल्या. त्याचा मुलगा वेडा झाला, राणी आजारी पडली, युद्धात त्याचे सेनापती मारले गेले. हळूहळू त्याचे राज्य नष्ट होऊ लागले. मृत्यूनंतर राजाचा आत्मा यमलोकात पोहोचला. तिथे यमच्या दूतांनी त्याला पकडले आणि नरकाच्या अंधारात टाकले. कुंभीपाक नरक. तिथे त्याला उकळत्या तेलात बुडवले गेले. त्याची कातडी जळत राहिली. तो वारंवार ओरडत होता, मला माफ करा, मी अज्ञानामुळे गाय मारली, पण न्याय मिळाला. तो जेव्हा जेव्हा मेला तेव्हा त्याला पुन्हा त्याच यातना सहन कराव्या लागल्या. अनेक युगे गेली. शेवटी एका जन्मात तो एका आंधळ्या बैलाच्या रूपात जन्माला आला, जो स्वतःला लात मारून जगत होता. नंतर तो एका संताच्या संपर्कात आला आणि त्याने त्याच्या आत्म्याला मोक्षाचा मार्ग दाखवला. या कथेतून आपल्याला कळते की धर्माच्या नावाखाली केलेले पाप देखील क्षमा करण्यायोग्य नाही आणि गायीसारख्या पवित्र प्राण्याची हत्या आपल्याला केवळ एकाच जन्मातच नाही तर अनेक जन्मांसाठी त्रास देते. दोन. ब्राह्मण हत्या. गरुड पुराणासह सर्व धार्मिक ग्रंथांमध्ये ब्राह्मणांची हत्या करणे हे एक मोठे पाप घोषित केले आहे. ही केवळ शारीरिक हत्या नाही तर दैवी परंपरा, ज्ञान आणि धर्माच्या हत्या करण्यासारखेच मानले जाते. ब्राह्मण म्हणजे वेदांचे जाणकार, यज्ञ करणारे, समाजाचे आध्यात्मिक दूत आणि धर्माचे वाहक. म्हणून त्यांची हत्या ही केवळ मानवाची हत्या नाही तर धर्म आणि कर्मकांडांची हत्या आहे. ब्राह्मणाच्या हत्येच्या शिक्षेचे वर्णन करताना गरुड पुराणात म्हटले आहे की अशा पापी व्यक्तीला अनेक जन्म नरकात यातना भोगाव्या लागतात आणि त्याला अग्निकुंडांनी, रक्ताच्या नद्यांनी आणि तीव्र विषाने भरलेल्या वेदनादायक लोकांमध्ये टाकले जाते. धार्मिक शास्त्रांनुसार ब्राह्मण हत्येचे अनेक प्रकार आहेत. एक म्हणजे शारीरिक हत्या, दोन म्हणजे त्याच्या ज्ञानाचा अपमान करणे, तीन म्हणजे वेदांची निंदा करणे, चार म्हणजे यज्ञधर्मात खंड पाडणे. या सर्वांचा परिणाम सारखाच होतो. जरी एखाद्या व्यक्तीने नकळत असा गुन्हा केला तरी तो कर्माच्या गंभीर बंधनात बांधला जातो. ब्राह्मणाच्या हत्येचे प्रायश्चित्त अत्यंत कठीण आणि दीर्घकाळ टिकणारे आहे. जसे की गंगेत वारंवार स्नान करणे, यज्ञ, तीर्थयात्रा, दान, विशेष कार्यक्रम आयोजित करणे, गायीचे दान, तपश्चर्या आणि उपवास करणे. गरुड पुराणात वर्णन केलेल्या कथेनुसार एकदा एका राजाने युद्धात शत्रूच्या छावणीत सशस्त्र सैनिक असलेल्या एका ब्राह्मणाचा वध केला. जरी तो शत्रूविरुद्ध संरक्षणाच्या भावनेने लढला, परंतु त्याच्यावर ब्राह्मणांच्या वंशाचा नाश करण्याचा आरोप होता आणि मृत्यूनंतर त्याला रुद्र नरकात पाठवण्यात आले.
अशा प्रकारे ब्राह्मणांची हत्या करणे म्हणजेच केवळ शरीराचा नाश नाही, तर विश्वाच्या संतुलन व्यवस्थेचा नाश आहे. पालकांचा आणि गुरुचा अपमान करणे हे गरुड पुराणात वर्णन केलेले तीन विनाशकारी पाप आहेत. गरुड पुराणात स्पष्टपणे म्हटले आहे की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव म्हणजे पालक आणि गुरु हे तिघेही या पृथ्वीवरील जीवांसाठी देवाचे रूप आहे. जो व्यक्ती त्यांचा अपमान करतो तो केवळ सांसारिक विनाशाचा भाग नसतो, त्याला मृत्यूनंतर आणि पुनर्जन्मातही दुःख भोगावे लागते. या पापाचे विविध प्रकार आहेत. पालकांची सेवा करण्यापासून दूर जाणे, त्यांच्या इच्छांकडे दुर्लक्ष करणे, वृद्धापकाळात त्यांचा त्याग करणे, गुरूंचा अपमान करणे किंवा त्यांच्या आज्ञांचे उल्लंघन करणे. गरुड पुराणात म्हटले आहे की अशा मुलाला किंवा शिष्याला मृत्यूनंतर क्रूर नरकात टाकले जाते, जिथे त्याला वारंवार जळत्या लोखंडी रॉडने मारहाण केली जाते, त्याची जीभ बाहेर काढली जाते आणि त्याला उघड्या आगीवर चालण्यास भाग पाडले जाते. एका आख्यायिकेनुसार एका मुलाने त्याच्या वृद्ध आईला वृद्धाश्रमात ठेवले आणि जेव्हा आई मरण पावली तेव्हा मुलाला भयानक आजारांनी वेढले. मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याला असे यातना देण्यात आले जे पूजेच्या पलीकडे आहेत. गुरूंचा अपमान करणे तितकेच घातक आहे. वेद, शास्त्र आणि भक्तीचे ज्ञान देणाऱ्या गुरूचा अनादर करणे म्हणजे ज्ञानाची खरी हत्या करणे. अशा शिष्याला तामिळ नरकात पाठवले जाते, जिथे अंधार, वेदना आणि अज्ञानाची तीव्र आग त्याला सतत जळत राहते. या पापाचे प्रायश्चित्त म्हणजे पालकांची सेवा करणे, भजन गाणे, तपश्चर्या करणे, दान करणे, गुरूंकडून क्षमा मागणे, दान करणे, मुलांना धर्म आणि सेवेचा धडा शिकवणे. एका कथेनुसार एक तरुण होता ज्याला त्याच्या पालकांनी प्रेमाने वाढवले, त्याला शिक्षण दिले, जीवनातील प्रत्येक अडचणीपासून वाचवले. त्याच्या गुरूंनी त्याला आध्यात्मिक मार्गाकडे नेले, त्याला आत्म्याची ओळख करून दिली, परंतु त्याला काही संपत्ती मिळताच तो अहंकारी झाला. त्याने त्याच्या पालकांना वृद्धाश्रमात पाठवले आणि गुरूंना म्हातारा ढोंगी म्हणून त्यांचा अनादर केला. जेव्हा तो मरण पावला तेव्हा मृत्यूदूत आले आणि म्हणाले, तू तुझ्या उपकारकर्त्यांचा अपमान करून पृथ्वीवर आला आहेस. आता कोणत्याही स्वर्गाचे किंवा पुनर्जन्माचे दार तुमच्यासाठी उघडणार नाही. त्याला अशा नरकात टाकण्यात आले जिथे तो दररोज त्याच्या पालकांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येत असे. मुला, तू आमची एकमेव आशा होतास, तू असे का केलेस? तिथे त्याला त्याच्या गुरूंचा आवाजही ऐकू येत असे. ज्या ज्ञानाने तुम्हाला जग मिळाले त्याचा अपमान करून तुम्ही जीवनाचे सार गमावले.
चौथे पाप आपल्याला श्रवण कुमारचे उदाहरण का दिले जाते हे शिकवते. कारण पालकांची सेवा करणे, गुरूंचा आदर करणे आणि वडीलधाऱ्यांचा आदर करणे हाच खरा धर्म आहे. गरुड पुराण इशारा देते, जो आपल्या पालकांची सेवा करत नाही, गुरूंच्या शब्दांची थट्टा करतो, वडीलधाऱ्यांचा अपमान करतो, तो कितीही श्रीमंत किंवा ज्ञानी असला तरी त्याला आत्म्याच्या पातळीवर गरीब म्हटले जाते. चौथे, गरुड पुराणानुसार चौथे सर्वात मोठे पाप आहे देव आणि धार्मिक ग्रंथांची टीका करणे. हा एक गुन्हा आहे ज्यामध्ये एखादी व्यक्ती केवळ त्याच्या कर्मांनीच नव्हे तर त्याच्या शब्दांनी देखील अधर्माचा भाग बनते. गरुड पुराणात म्हटले आहे की जे लोक वेद, धर्मग्रंथ, पुराणे किंवा देवाच्या अवतारांची टीका करतात, त्यांची खिल्ली उडवतात किंवा संशयाचे बीज पेरतात, ते केवळ स्वतःचाच नव्हे तर इतरांच्या श्रद्धेलाही धक्का पोचवतात. असे लोक धर्मांची मुळे तोडण्याचा प्रयत्न करतात. ते इतरांनाही दिशाभूल करतात. हे पाप केवळ वैयक्तिक पातळीवरच नाही तर सामाजिक पातळीवरही घातक आहे. गरुड पुराणात असे सांगितले आहे की अशा लोकांच्या आत्म्याला यमलोकातही विश्रांती मिळत नाही. त्यांना स्वर्गाचा अधिकार नाही किंवा त्यांना त्यांच्या पुनर्जन्मात सर्वोत्तम जन्म मिळत नाही. उलट ते सतत पतन पावतात. कारण धर्माची टीका करणे म्हणजे धर्माविरुद्धच युद्ध पुकारण्यासारखे आहे. पण कोणते शब्द, विधाने किंवा वर्तन या पापाच्या श्रेणीत येते? गरुड पुराणात यमराज अशा व्यक्तीला उल्लेख करतात जो त्याच्या आयुष्यात वारंवार म्हणायचा, जर देव अस्तित्वात असेल तर दुःख का असेल? हे सर्व एक कथा आहे, लोकांना मूर्ख बनवण्याचा एक मार्ग. मंदिरात काय आहे? खरे जग पैशाचे आणि सत्तेचे आहे. त्याने कधीही सत्संग ऐकले नाही किंवा कोणत्याही धर्मग्रंथातील शब्दांचा आदर केला नाही. तो धर्माला व्यवसाय मानत होता आणि देवाला मनाचा भ्रम मानत होता. जेव्हा तो मरण पावला तेव्हा यमदूत त्याच्या शरीराजवळ येताच त्याचा आत्मा भीतीने थरथर कापू लागला. तो ओरडला, प्रभू मला वाचवा, मला क्षमा करा. पण यमराज स्पष्टपणे म्हणाले, जे तुम्ही कधीही स्वीकारले नाही, ज्याची टीका करून तुम्ही अनेक भक्तांचे हृदय तोडले, आज त्याच देवाने तुमचा आवाज का ऐकावा? त्याला नरकाच्या सर्वात खोल पातळीवर पाठवण्यात आले, ज्याला कृमी भोजन म्हणतात. तिथे त्याचा आत्मा कीटकांमध्ये अर्पण करण्यात आला. तिथे दररोज त्याला वेदांचे श्लोक पाठ केले जात होते आणि नंतर त्याने ते नाकारताच त्याच्या शरीरात अग्नीचे बाण घुसले. हे दृश्य केवळ शिक्षा नाही तर गरुड पुराण आपल्याला देत असलेल्या इशाऱ्याचे प्रतीक आहे. देव, धर्मग्रंथ आणि संतांची कधीही टीका करू नका. जरी तुम्ही त्याच्या मार्गाचे अनुसरण केले नाही तरी तुम्ही त्यांचा आदर केला पाहिजे.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.